निपुण महाराष्ट्र ॲपबद्दल आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. निपुण महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यातर्फे जो उपक्रम राबवण्यात येत आहे त्या अनुषंगाने मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक यांनी या निपुण महाराष्ट्र ॲपचा कशाप्रकारे वापर करायचा याविषयी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल, आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, निपुण महाराष्ट्र अभियान विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवला जात आहे. याबाबत शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2021 प्रक 179 SD 6 दिनांक 5 मार्च 2025नुसार सर्व विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत ओपा या सामाजिक संस्थेच्या सहकार्याने निपुण महाराष्ट्र ॲपची निर्मिती करण्यात आली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती निपुण महाराष्ट्र ॲपवर करायची आहे. याविषयीचा शासन निर्णय पाहण्यासाठी आपल्याला निपुण महाराष्ट्र शासन निर्णय अशा प्रकारची वेबसाईट दिलेली आहे. त्यानुसार आपण हा निर्णय वाचन करू शकतो. 17 पानांचा हा GR आहे. यानुसार निपुण महाराष्ट्र ॲप मुख्याध्यापक यांनी कशा प्रकारे वापरावे. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जाऊन निपुण महाराष्ट्र ॲप अशा प्रकारे डाउनलोड केल्यानंतर किंवा सदरचा बारकोड आपण हा स्कॅन केल्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवर निपुण महाराष्ट्र ॲप दिसेल. त्यानंतर हे ॲप आपल्याला आपल्या मोबाईलवर इन्स्टॉल करायचे आहे. इन्स्टॉल केल्यानंतर सदर ॲप ओपन करायचे आहे. ओपन या बटनावर टिक करायचे आहे. ओपन या बटनावर टिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारचा मेसेज आपल्याला दिसेल, त्या बटनावर टिक करायचं आहे. त्यानंतर आपण जर मुख्याध्यापक आहे तर मुख्याध्यापक जे चित्र आहे आणि त्याच्याखाली मुख्याध्यापक लिहिले आहे या पेजवर प्रोफाईल म्हणून मुख्याध्यापक निवडून शालार्थ पोर्टलवरील आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला लॉग इन व्हायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला OTP येईल. OTP OTPच्या समोरच्या टिक या बटनावर क्लिक केल्यानंतर OTP पाठवा म्हणजे आपल्या मोबाईलवर OTP येईल आणि आपल्याला सदर OTP हा पोर्टलवर टाकायचा आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये कार्यरत सर्व शिक्षकांची माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. नवीन शिक्षक नोंदणी करण्यासाठी नवीन शिक्षक नोंदणी येथे क्लिक करावे. जर आपल्या शाळेत कार्यरत शिक्षकांपैकी काही शिक्षक जर कमी असतील तर आपण नवीन शिक्षक नोंदणी या टॅबवर टिक करून नवीन शिक्षक नोंदणी आपल्याला करता येते. शिक्षक नोंदणी करण्यासाठी नवीन शिक्षक नोंदणी येथे क्लिक केल्यावर शिक्षकाचा शालाधिकारी टाकून शिक्षकाची नोंदणी करावी.
मुख्याध्यापक यांच्यासाठी कृती क्रमांक 4, तुकडीनिहाय शिक्षक नोंदणी. आता जर एकापेक्षा जास्त तुकड्या असेल तर ही कृती मुख्याध्यापक यांना करायची आहे. तुमची सेमी इंग्रजी असल्यास चेकबॉक्स निवडावा. तुकडीनिहाय शिक्षकाचे नाव निवडावे. शाळेतील शिक्षकांना शासन निर्णयाप्रमाणे नियम 6 उ याप्रमाणे इयत्ता तसेच तुकडी वाटप करून झाल्यानंतर जतन करा या बटनावर क्लिक करावे. आपण प्रत्येक शिक्षकाला इयत्तानुसार आणि तुकडीनुसार त्याचे वाटप केल्यानंतर सदर माहिती आपल्याला सेव्ह करायची आहे, जतन करायची आहे. 10. लक्षात ठेवा, नवीन शिक्षक समाविष्ट करणे किंवा जुने शिक्षक डिलीट करायचे असल्यास हे सर्व बदल शालार्थ पोर्टलवर अपडेट करणे गरजेचे आहे. तेथून हे बदल निपुण महाराष्ट्रामध्ये आपोआप येतील. मुख्याध्यापक यांच्यासाठी कृती क्रमांक 5, इंटरनेट उपलब्धता व मुद्दा क्रमांक 6 उ. शिक्षक नोंदणी केल्यानंतर खाली स्क्रोल करून इंटरनेट उपलब्धता व 6 उ नुसार पत्र अपलोड करावे. मुख्याध्यापक यांनी इंटरनेटची सुविधा मोबाईल किंवा वायफायद्वारे उपलब्ध नसल्यास नाही वर क्लिक करावे. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2021 SD 6 दिनांक 5 मार्च 2025 मधील मुद्दा क्रमांक 6 नुसार शाळेचे पत्रक मुख्याध्यापकांनी फोटो काढून येथे अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे शिक्षकांना निपुण महाराष्ट्र ॲप आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता शिक्षकांसाठी सदर ॲप कसे वापरावे हे आपण पाहणार आहोत. स्तर निश्चित करताना प्रत्येक स्तरानुसार आपणास योग्य तो पर्याय देण्यात येईल. सूचना वाचून त्या पद्धतीने स्तर नोंदणी काळजीपूर्वक करावी. वाचन स्तर नोंदणी. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 1, अध्ययन स्तर चाचणी. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चित करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावर क्लिक करावे. अध्ययन स्तर निश्चितसाठी शाळा तारीख निवडून इयत्तानिहायवर क्लिक करावे. 1. अशा प्रकारे आपला अध्ययन स्तर चाचणी दिसेल. आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावर क्लिक करावे. 2. तुमची शाळा व अध्ययन चाचणीची निर्धारित तारीख निवडा. त्यानंतर इयत्ता शोधा व क्लिक करा. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 2, शाळा वर्गनिहाय विद्यार्थी यादी. आपल्या वर्गातील विद्यार्थ्याची अध्ययन स्तर निश्चिती करण्यासाठी अध्ययन स्तर चाचणी या बटनावर क्लिक करावे. अध्ययन स्तर निश्चितसाठी शाळा तारीख निवडून इयत्ता निवडा व क्लिक करा. त्यानंतर पुढील वर्गातील मुलांची यादी दिसेल. 3. ज्या वर्गासाठी तुकडीसाठी आपण स्तर निश्चित करायचे आहे त्यावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्हाला 4 नंबरच्या स्क्रीनवर विद्यार्थ्याची यादी दिसेल. आता तुम्हाला इथे वर्गातील सर्व विद्यार्थी यादी व त्यापुढे विषय दिसतील.
शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 3, अध्ययन स्तर चाचणी. आता आपल्याला विद्यार्थी यादी व प्रत्येक विद्यार्थ्यापुढे वाचन, लेखन, संख्याज्ञान, संख्याज्ञानावरील क्रिया असे 4 विषय दिसतील. विद्यार्थ्यांची जी चाचणी घ्यायची असेल त्यावर क्लिक करून योग्य तो स्तर क्रमांक निवडून चाचणी घ्यावी. 5. विद्यार्थ्यांची जी चाचणी घ्यायची आहे त्यावर क्लिक करा. उदाहरणार्थ वाचनच्या पुढे चाचणी घ्या, त्यावर क्लिक करा. 6. प्रत्येक विद्यार्थ्यापुढे वेगवेगळ्या स्तरांची यादी दिसेल, त्यापैकी योग्य तो स्तर निवडून तुम्ही चाचणी घेऊ शकता. लक्षात ठेवा, अनुपलब्ध विद्यार्थी. जर विद्यार्थी शाळेत येत नसेल किंवा शाळाबाह्य झाला असेल तर तो विद्यार्थी अनुपलब्ध या स्तरावर नोंदवण्यात यावा. खाली स्क्रोल केले असता सर्वात शेवटी अनुपलब्ध हा स्तर दिसेल, त्यावर क्लिक करून शाळेत न येणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंदणी करता येईल. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 4, AIद्वारे वाचन स्तर चाचणी. विद्यार्थ्याची वाचन चाचणी घेताना वाचनातील स्तर नोंदवण्यासाठी योग्य तो स्तर निवडून खालील पद्धतीने चाचणी स्तर घेऊन नोंदणी करावी. उदाहरणार्थ 7 स्तर क्रमांक 2ची चाचणी घेण्यासाठी इथे अक्षरे दिसतात. या स्तराची चाचणी घेण्यासाठी माईकवर क्लिक करून विद्यार्थ्याला वाचण्यास सांगावे. 8. विद्यार्थ्याने वाचलेले रेकॉर्डिंग पडताळणीसाठी पाठवण्यासाठी निळ्या बटनावर क्लिक करा. जर रेकॉर्डिंग नीट झाली नसेल तर पुन्हा रेकॉर्ड करा आणि यावर क्लिक करा. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 5, स्तर उत्तीर्ण झाल्यास. जर विद्यार्थ्याच्या वाचनाची अचूकता 80%पेक्षा जास्त असेल तर त्यास उत्तीर्ण म्हणजे तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरण्यात येईल. विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास जतन करा यावर क्लिक करून त्याची स्तर निश्चिती करावी. 9. यामध्ये विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर यशस्वी ठरला आहे, त्यामुळे येथे उत्तीर्ण असे पोपटी रंगात दिसत आहे. 10. येथे तुम्ही विद्यार्थी चाचणी व निकालाचा पूर्ण तपशील पाहू शकता. जर जतन करा या निळ्या बटनावर क्लिक करून माहिती सेव्ह करा. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 6, स्तर उत्तीर्ण न झाल्यास. जर विद्यार्थ्याच्या वाचनाची अचूकता 80%पेक्षा जास्त असेल तरच त्यास उत्तीर्ण म्हणजे तो विद्यार्थी त्या स्तरावर ग्राह्य असे धरण्यात येईल, अन्यथा मागील स्तरावर पुन्हा चाचणी घेऊन त्याची योग्य ती स्तर नोंदणी करावी. 11. यामध्ये विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर अपात्र ठरला आहे, त्यामुळे येथे विद्यार्थी या स्तरावर नाही असे निळ्या कलरमध्ये दिसत आहे. 12. विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर नसल्याने मागील स्तर निवडण्यासाठी विद्यार्थ्यांचा योग्य स्तर निवडा व लाल या बटनावर क्लिक करा. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 6, स्तर उत्तीर्ण झाल्यास. जर विद्यार्थ्याची वाचनाची अचूकता 80%पेक्षा जास्त असेल तर त्यात उत्तीर्ण म्हणजे तो विद्यार्थी त्या स्तरावर आहे असे ग्राह्य धरण्यात येईल, अन्यथा मागील स्तरावर पुन्हा चाचणी घेऊन त्याची योग्य ती स्तर नोंदणी करावी. यामध्ये विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर अपात्र ठरला आहे, त्यामुळे येथे विद्यार्थी या स्तरावर नाही असे निळ्या कलरमध्ये दिसत आहे. विद्यार्थी निवडलेल्या स्तरावर नसल्याने मागील स्तर निवडण्यासाठी विद्यार्थ्याचा योग्य स्तर निवडा या लाल बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे.
शिक्षक कृती क्रमांक 7, स्तर नोंदणी कुणाची व किती झाली आहे. खालील प्रकारे शिक्षकांना आपल्या वर्गातील किती विद्यार्थ्यांच्या स्तर निश्चित झाल्या आहे व बाकी आहेत हे खालील पद्धतीने दिसेल. येथे तुम्हाला विद्यार्थीनिहाय स्तर निश्चिती बघता येईल. बघा, विद्यार्थ्याचं नाव आहे आणि 4 प्रकारच्या स्तर आहेत, त्यापैकी तो कोणत्या स्तरावर आहे तिथं हिरव्या रंगाची नोंद तुम्हाला दिसत आहे. लेखन व संख्यावरील क्रियास्तर नोंदणी. शिक्षक यांच्याकडे कृती क्रमांक 7, लेखन चाचणी. विद्यार्थ्यांची लेखन क्षमता व संख्यावरील क्रिया या विषयाची अध्ययन क्षमता तपासण्यासाठी चाचणी ऑफलाईन पद्धतीने वर्गात घ्या. विद्यार्थ्यांनी लिहिलेल्या तपशील अपलोड करण्यासाठी खालील प्रकारे पुढील प्रक्रिया करा. 13. विद्यार्थ्यांची लेखन क्षमता तपासण्यासाठी लेखन यापुढे दिलेल्या चाचणी घ्या यावर क्लिक करा. प्रत्येक विद्यार्थ्यापुढे वेगवेगळ्या स्तराची चाचणी दिसेल, त्यापैकी योग्य तो स्तर निवडून तुम्ही चाचणी घेऊ शकता. कृती क्रमांक 8. 15. विद्यार्थ्यांचा निवडलेला स्तर येथे दिसेल. विद्यार्थ्यांनी वहीवर, फळ्यावर, पाटीवर लिहिलेल्या मजकुराचा फोटो मोबाईलने काढून किंवा मोबाईलमध्ये असलेल्या फोटोतून निवडून अपलोड करा. 16. अपलोड झालेला फोटो येथे दिसतोय का ते तपासून पहा. योग्य तो फोटो अपलोड झाल्यास जतन करा या निळ्या बटनावर क्लिक करा. तुम्हाला खालील प्रकारचा मेसेज दिसेल. विद्यार्थ्याचा स्तर यशस्वीपणे जतन झाला आहे आणि अशा प्रकारची ग्रीन टिक तुम्हाला दिसेल. माहितीचे विश्लेषण. स्तर नोंदणी पूर्ण अपूर्ण. आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा स्तर निश्चित पूर्ण झाला आहे की नाही हे आपल्याला रंगावरून समजेल. जर हिरवा रंग असेल तर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा स्तर नोंदणी पूर्ण झाली आहे असे समजावे आणि जर केशरी रंग असेल तर काही विद्यार्थी स्तर नोंदणी बाकी असे समजावे. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्ण झाल्या नसतील तर येथे केशरी किंवा पिवळा रंग दिसेल. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्णपणे बाकी असतील तर लाल रंग दिसेल आणि जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणीची पूर्ण झाल्या असतील तर येथे हिरवा रंग दिसेल. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 9. जर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांच्या स्तर नोंदणी पूर्ण झाल्या असतील तर विश्लेषण पहा यावर क्लिक करून वर्गातील विद्यार्थ्यांच्या स्तराचे माहितीचे येथे क्लिक करून तुम्हाला पाहता येईल. येथे आपल्याला वर्गातील एकूण विद्यार्थ्यांची संख्या, स्तर नोंदणी केलेली एकूण विद्यार्थी संख्या व उर्वरित विद्यार्थी संख्या तुम्हाला दिसेल. शिक्षक यांच्यासाठी कृती क्रमांक 9, विश्लेषण पहा. माहिती भरून झाल्यावर विश्लेषण पहा या हिरव्या बटनावर क्लिक करून खाली दिलेल्या तक्त्यात तुम्हाला माहिती पाहता येईल. या तक्त्यात आपणास चाचणीची निर्धारित दिनांक व विषयनिहाय वर्गाची सरासरी अध्ययन स्तर पाहता येईल. शिक्षकांनी पालकाचे फोन नंबर ॲपमध्ये कसे अद्ययावत करावे?
येथे वर्गानुसार आपण आपल्या वर्गाच्या पालकांचे नंबर टाकून त्याची नोंद करू शकता. लक्षात ठेवा, ज्या पालकांची तुम्ही इथे नोंद केली असेल त्याच पालकांना आपल्या पाल्याची प्रगती ॲपमध्ये बघता येणार आहे. आता पालकांनी निपुण महाराष्ट्र ॲप कसे वापरावे ह्याविषयी आपण पाहू. पालकांसाठी कृती क्रमांक 1, पालक लॉग इन. सर्वात आधी निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये पालक हीच प्रोफाईल निवडून आपल्या पाल्याच्या शाळेतील शिक्षकांनी नोंद केलेला तुमचा मोबाईल नंबरने तुम्हाला लॉग इन करायचे आहे. 1 या पेजवरील पालक ही प्रोफाईल निवडून पालकांनी निपुण महाराष्ट्रासाठी आपल्या नोंदवलेल्या मोबाईल नंबरने लॉग इन करायचे. येथे आपला मोबाईल नंबर टाकून मला नियम व अटी मान्य आहेत समोरील चौकटीत क्लिक करा. आता OTP पाठा या बटनावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर ॲप तुम्हाला ओपन होईल. निपुण महाराष्ट्र ॲपमध्ये आपल्या पाल्याची अध्ययन स्तराची सद्यस्थिती, सद्यस्थिती विश्लेषण व त्यास पुढील अध्ययन क्षमता साध्य करण्यास आवश्यक ती कौशल्य, अभ्यास साहित्य मिळेल. 3 आपला पाल्य व त्याची माहिती प्राथमिक येथे तुम्हाला दिसेल. 4 विषयनिहाय स्तर इथे दिसतील. त्याचे विश्लेषण पाहण्यासाठी येथे क्लिक करा. चाचणीचे विषय इथे तुम्हाला दिसतील. पालकांसाठी कृती क्रमांक 3, पाल्याची माहिती बघा. आपल्या 5 आपल्या पाल्यांनी साध्य केलेली अध्ययन क्षमता इथे दिसेल. पाल्याने वाचताना केलेल्या चुका, बरोबर उच्चार, अतिरिक्त शब्द, न वाचता येणारे शब्द येथे दिसतील. 6 पाल्याने साध्य करायचा पुढील स्तर येथे दिसेल. पुढील स्तर साध्य करण्यासाठी कोणत्या प्रकारचा आशय त्यास 30 येणे आवश्यक आहे हे येथे दिसेल. पालकांसाठी कृती कार्यक्रम 4, पाल्याची माहिती बघा. चाचणीची वेळी पाल्य शाळेत गैरहजर असल्यास पालकांना असे समजेल. याविषयी खाली दिलेल्या लाल बटनावर सूचना दिसेल. चाचणी कालावधीत आपला पाल्य शाळेत गैरहजर असल्यास येथे असा मेसेज येईल. अशा प्रकारे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक यांना निपुण महाराष्ट्र सदर ॲप कशा प्रकारे वापरावे हे आपण या व्हिडिओमध्ये विस्तृत पाहिलेलं आहे. आपल्याला सदर व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.